तुमचा एक नंबर काय भाव गेला?
आमचा एक नंबर अठ्ठावीस गेला.
तुमचा एक नंबर काय भाव गेला?
एक नंबर अठ्ठावीसशे गेला, दोन नंबर चोवीसशे.
सर्व शेतकऱ्यांना आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आणि हा शेतकरी बांधव, हा व्हिडिओ जो चालू आहे तो मकर संक्रांतीच्या नंतरचा कांदा बाजार भाव आहे. कांदा बघू शकता तुम्ही, अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. कांदा बघा किती मोठा आहे, क्वालिटी बघा, पण अठ्ठावीसशे रुपयाने गेलेला आहे कांदा.
नाही साईज किती पगे अडतीस अठरा बारीक काढायचं की
नाही काल ना सोडून लय का लगेच चौदा काढलं की
मग हे काय बारीक मध्ये हे बारीक मध्ये जीव खाल्ला, त्यांची निवड बरोबर आहे. हे असा काढायचा नाही मोठा, वीस पाकिट निघाले तर हे अठरा बारीक काढायचा, त्याला त्यालाच होत आहे.
शेतकरी बांधव, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहात कांदा लहान मोठा मिक्स आणला होता, पण तुम्हाला सांगतो शेतकऱ्यांचं म्हणणं असं होतं की दोनशे रुपयाने त्यांना अजून कांदा भाव भेटायला पाहिजे होता.
नाव काय, गाव काय सांगा जरा.
अठ्ठावीसशे रुपये आणि तीन हजार रुपये असा भाव झालेला आहे, पण शेतकऱ्यांचं म्हणणं होतं ती एकतीसशे बत्तीसशे रुपयेपर्यंत सरासरी भेटायला पाहिजे.
तुम्ही बी बोला, तुम्ही बी बोला. या इकडे या, आतमध्ये या, आतमध्ये या, आतमध्ये या, आतमध्ये या. जाऊ दे, काय होत नाही.
बघूया काय म्हणतात, त्यांच्याशी चर्चा करू. कांद्याचं बियाणं कोणतं होतं सांगा?
पंचगंगा.
पंचगंगा होतं. किती एकरी काढला हो?
एकरी दोनशे पाकिट.
दोनशे पाकिट आले तर सगळं आणलं का अजून आहे?
हम्म. अजून आहे की तीनशे पाकिट.
अजून आणायचं आहे. कसं भाव गेलाय?
भाव आज अठ्ठावीस गेला, थोडा रिवर्स भाव आहे आज.
अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. पण व्यापारी बोलले की त्याच्यामध्ये बघा मोठा आणि लहान मिक्स आहे, त्याच्यामुळं अठ्ठावीसशे रुपये गेलेला आहे
जरी असलं तरी सरासरी लेवल आहे तीन हजार एकतीस बत्तीस, तीन हजारची लेवल आहे सरासरी.
सरासरी.
हा, जरा दोनशे कमी होईल.
हायेस्ट किती होतं मग?
हायेस्ट अडोतीस आहे.
निवड किती कांद्याची आणलेली?
त्याने निवड त्याने ऐंशी पाकिट एक नंबर आहे.
किती बॅग, म्हणजे एक नंबर, दोन नंबर, तीन?
आपलं नाही, दुसऱ्या दुसऱ्या आठशे
दुसऱ्याचं आजचं आजचं
हां हां. नाव का आपलं?
हरिदास विठ्ठल शिंदे.
हरिदास विठ्ठल शिंदे. आपलं नाव?
ताडसोंदणे बारशे. हनुमंत पोपट मांगडे, ताडसोंद पोपट मांगडे, ताडसोंदणे बारशे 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 ताडसोंद.
हनुमंत मांगडे. तुम्ही कुठून आणलं? बार्शी. तुमचं?
बारशे.
बार्शी.
हा एकच गाव.
हा, एकाच गावचा.
एकच, दोघांचं एकच आहे का पाकिट?
हां हा नाही नाही म्हणजे ह्यांचं बी आहे दुसरीकडं.
हो,
हां हां.
हां, दुसऱ्या गाडीत आलेला आहे.
तिथं आम
तुमचा एक नंबर काय भाव गेला?
आमचा एक नंबर अठ्ठावीस गेला,
तुमचा एक नंबर काय भाव गेला?
एक नंबर अठ्ठावीसशे गेला, दोन नंबर चोवीसशे.
दोन नंबर?
दोन नंबर चोवीस गेला.
दोन नंबर चोवीस गेला आहे. तीन नंबर आणला का?
हां, तीन नंबर आणला की दोन हजार.
किती गेला तो? तुमचा एक नंबर काय भाव गेला?
एक नंबर अठ्ठावीसशे गेला, दोन नंबर चोवीसशे, तीन नंबर गेला बावीसशे.
हां,
हा आ, काय हजार पाचशेच चिंगडी गुलटी.
बावीसशे. शिंगडे.
हां पांढरा
हां, मग ह्याच्यावर किती महिन्याचं ते प कंप्लीट आलेलं आहे?
पीक आहे पाच महिन्याचं. पाच हां पाच महिन्याचं पीक आहे.
पाच महिने लागले. हां,
हा भरपूर खर्च आहे काय.
किती खर्च झाले तरी?
सरासरी कांदा तीन हजाराने एक लाख तर परवडतो.
हां,
एकरी खर्च एक लाख वीस हजार रुपये खर्च आहे.
एकरी
एकरी एकरी खर्च खताचा, आणायचा, बारदाण्याचा एकरी.
तुमचा किती खर्च आला आहे?
एकरी एकरी तीस हजार.
हां, सगळे मिळून किती पोते म्हणलं? दोनशे.
दोनशे पोते आणले, तीनशे पोते आणि पाकिट आहे.
अजून बाकी आहेत.
एकरात दोनशे निघते, एकरात दोनशे निघते.
हां, कधी कापणी कधी क करून ठेवलं होतं?
आठ दिवस झाला वाळला होता कांदा.
आठ दिवस झाला होता.
हां, त्यामुळे तीन हजार जायला पाहिजे होता, चांगला होता माल.
हां हां.
आणि तुमचा?
आमची बी अपेक्षा होती दोनशे अजून.
हां हां.
हां, तीन हजार तरी जा पाहिजे होतं.
हे बाहेरच्या मार्केटच्या नियमानं आज जरा दोनशेला कमी आहे माझ्या आमच्या याला.
कमी.
बाहेर किती आहे मार्केट?
बाहेर एकतीस तीन हजार सरासरी, अठ्ठावीस एकोणतीस सरासरी.
एकतीस तीन हजार चालू आहे सरासरी. हां हां.
हां, आणि
बाहेर म्हणजे कुठं गाव?
बाहेर नाही नाही इथं म-
अच्छा अच्छा.
दुसऱ्या आडतीवर पहिलं पहिलं
सोलापूर
हां हां हां.
आडतीवर.
सोलापूर
म्हणजे आजूबाजूला.
हां, आजूबाजू
तर शेतकरी बांधव यांचं म्हणणं आहे की आजूबाजूला जे वक्कल लागलेले आहेत, म्हणजे पलीकडच्या लाईनमध्ये तीन नंबर चार नंबर गाळ्यामध्ये शंभर दोनशेचा फरक आलेला आहे असं यांचं म्हणणं आहे.
आजूबाजूला कृषी उत्पन्न बाजार समिती.
तुमचं नाव काय म्हणलं?
हरिदास विठ्ठल शिंदे.
हरिदास विठ्ठल शिंदे. तर आज यांचा कांदा भाव गेलेला आहे. आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधनं व्हिडिओ बघितलेला आहे. तर शेतकरी बांधव बघितलं आपण या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांचं असं म्हणजे एक अपेक्षा होती की सरासरी कांदा जो त्यांचा गेलेला आहे अठ्ठावीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे, पण त्यांचं असं एक अपेक्षा होतं की तीन हजार किंवा बत्तीसशे असं सरासरी जायला पाहिजे होतं. तर एक नंबर कांदा हा चौतीसशे पस्तीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. असेच कांदा बाजारभाव माहिती करणं करून घेण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू.